मंडळी, झी मराठीवरील आणखी एक लोकप्रिय मालिका घेणार आहे प्रेक्षकांचा निरोप. ही गोष्ट या मालिकेतील एका प्रमुख कलाकाराने सांगितली. तर कोणती ही मालिका हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका सातव्या मुलीची सातवी मुलगी सध्या रंगतदार वळणावर आहे. नेत्रा आणि विरोचकामध्ये वार पलटवार सुरू आहे. सस्पेन्स थ्रिलर असलेल्या या मालिकेत वेगळे ट्विस्ट आले आहेत. या ट्विस्टमुळे कथानकात बदल होत असल्याने साहजिकच प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे प्रेक्षकांकडून ही मालिका बंद करण्याची मागणी होत आहे. आता या मालिकेतील प्रमुख नायिका ऐश्वर्या नारकर यांनी यावर भाष्य केलं आहे. तर सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेचे नुकतेच 500 भाग पूर्ण झाले आहेत. या मालिकेत सध्या वरचढ असलेल्या विरोचकाला त्रिनयना देवीच्या लेकी धोबीपछाड देण्याच्या तयारीत आहेत. अस्तिका कोण आणि नेत्रा कोण याचा उलगडा घरातील सदस्यांना झाला आहे. त्यामुळे आता विरोचक आणि त्रिनयना देवीची मुलगी असलेल्या नेत्रामध्ये युद्ध कधी होईल याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. दरम्यान या मालिकेने 500 भाग पूर्ण केल्यानंतर अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांनी मालिकेतील आपल्या रुपाली म्हात्रे या व्यक्तिरेखेबाबत बोलताना सांगितले की मालिकेतील सुरुवातीचे काही भाग छान होते. या व्यक्तिरेखेतील खलनायिकी छटा बाहेर आली नव्हती. हळूहळू ही छटा बाहेर येऊ लागली आहे. रुपालीच्या भूमिकेत खूप काही दिलं. एखाद्या चौकटीबाहेरची भूमिका मिळणे हे आव्हानात्मक असते. रुपालीची भूमिका अशीच होती, असे ऐश्वर्या नारकर यांनी सांगितले. दरम्यान या मालिकेमध्ये विरोचक आणि त्रिनयना देवीच्या मुलीमध्ये युद्ध होईल. या युद्धात विरोचकाचा शेवट झाल्यानंतर मालिकेचाही शेवट होईल, असं त्यांनी सांगितलं. विरोचक संपल्यानंतर मालिकेला काही अर्थच राहणार नाही, त्यामुळे मालिका संपू शकते असा अंदाज त्यांनी वर्तवला आहे. दरम्यान मालिका सध्या रंगतदार वळणावर आहे. खरी नेत्रा कोण याचा उलगडा घरातील लोकांना झाला आहे. त्यामुळे अस्तिकाला उघडे पाडण्यासाठी नेत्रा आणि इतर सदस्य डावपेच लढताना दिसतात. येत्या काही एपिसोडमध्ये अस्तिकाचा वध नेत्राकडून होणार असल्याचे संकेत देण्यात आले आहेत. यानंतर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. तर या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.